बाय.
बाय.
हां, चला चल सोनाली, चला टाटा. टायर पंक्चर झाला. चला, आपल्याला 6:17 झाले, ट्रेन पकडायची, थोडंसं उशीरच झालाय. दिवसाची सुरुवात अशी घ्यायची असं. पण आपले प्रकाश जवरजी एक्सपर्ट आहेत या कामामध्ये. फक्त ट्रेन मिस नाही झाली पाहिजे हो.
नाही नाही, जरा पण जरा झाला आता.
झालं लगेचच तत्पर सेवा. नमस्कार मंडळी, चला मुंबईला निघतोय घाई गडबडीत. आणि चला रिक्षा ओके झाली आपली. कशासाठी निघतोय, का निघालोय, सगळं काही प्रवासात सांगतो. चला, गणपती बाप्पा मोरया. चला, हे मुंबईवरून जाणारी ट्रेन होती, क्रॉसिंग आहे ना हो?
हा, क्रॉसिंग क्रॉसिंग.
चला, म्हणजे आपल्याला गाडी भेटेल. आजचा घ्यायचा थरारक अनुभव मुंबईला निघताना सकाळी सकाळीचा. चला, पोचलो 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 पोचलो. बोरिवली किती? नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपलं कडवई रेल्वे स्टेशन ते थेट दिव्यापर्यंत आजचा प्रवास असणार आहे. सकाळी सकाळी कसं घाई गडबडीत निघालो ते पाहिल्यात. आत्ता कडवई रेल्वे स्टेशनला पोहोचलो. मला वाटलं गाडी वेळेत असावी, पण मोबाईलवरती चेक करायला पण भेटलं नाही. आणि रस्त्यामध्ये काय झालं ते तुम्ही पाहिलं. पण आपण वेळेवर पोहोचलो आहे, गाडी उशिराच आहे. कडवई रेल्वे स्टेशनला आलो आहे. बरं, मुंबईला का चाललो आहे तर थोडीशी गणपती बाप्पाची खरेदी असते, ती आपण मुंबईवरून करतो आणि काही खरेदी आपण थोडीशी गावावरून करतो. सो दोन्ही ठिकाणावरून ज्या गावाला वस्तू मिळत नाही त्या थोड्याशा मुंबईवरून घेऊन येण्याचा प्रयत्न असतो. सो त्यासाठी स्पेशल चाललो आहे. आणि एक वेगळाच गावी येतानाचा फील येतो की मी देखील गणपतीला गावी चाललो आहे. तर आजचा रत्नागिरी दिवा पॅसेंजरचा प्रवास नक्की पाहायला विसरू नका. चला बघूया ट्रेन किती उशिरा आहे किंवा किती वेळाने येते. 20 मिनटं उशिरा दाखवते. संगमेश्वर स्टेशनला पोचली ट्रेन. आता पुढे थोडंसं 10 मिनटं तरी लागतील. चला बघूया ट्रेन किती वाजता येते.
रत्नागिरी वरून येणारी दिवा जाणारी गाडी नंबर 50104 रत्नागिरी दिवा पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
चला चला, गाडी आली.
चला, प्रवास सुरू झालाय मुंबईच्या दिशेने.
एक से चलने को तैयार है. हमारी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please? Train number 50504 Ratnagiri Diva Passenger is now ready for departure from platform number 1. Wish you all a very happy and comfortable journey.
चला मंडळी, चिपळूण आलंय, चिपळूण. चला मंडळी, इंदापूर आलंय आणि आपण जवळजवळ सावर्डे, आरवली सावर्डे गेल्याच्या नंतर जो काही झोपलोय तो आत्ता उठलोय. काय गाडीमधली ट्रेन खाली होती, त्याच्यामुळे मस्तपैकी झोप लागली. आता सगळे फेरीवाले वगैरे चढले, त्याच्यामुळे थोडीशी जाग आली. इंदापूरला गाडी पोचली. आता आहे ना, गणेशोत्सवाचं चित्र डोळ्यासमोर दिसतंय. काहीच दिवसाने ह्या ट्रेन एकदम फुल होणार आहेत, म्हणजे गावाकडे जाणार आहे. असं मुंबईला पाऊस नाही राव, म्हणजे पुढे इंदापूरपासून पुढे पुढे कदाचित पाऊस कमी आहे.
मला पाहिजे का वेल पार्ले किसमी. चला मंडळी, मुंबईला पोचलो आहे आणि जेवायला बसलो आहे. आमच्या आई पण जेवायला बसले आहे. आहे आज सोमवार ना?
हा. होय.
मुंबईला केलीची पानं
अरे नाही आणली.
नाही, गावाला चवळीची पानं आणायला पाहिजे होती नाही? मी येताना आणायला विसरलो.
मागच्या टायमाला उपास सोडलं.
हा आई बघा मुंबईला, आई आमची मुंबईला येऊन गोरी गोरी झाली आहे.
मी आता इथं गोर झाला.
मग होय. मंडळी, मुंबईला आलो, घरी मस्तपैकी गेलो, आराम केला आणि दुसरा दिवस आहे. आणि आज आहे ना आपल्या मुंबईतले काही मित्र आपल्याला भेटले आहेत. बघा, आहे दिल मिरगळ, याचं देखील युट्यूब चॅनल आहे ना.
हो.
कोकणातले आणि प्लस इकडचे व्हिडिओ मुंबईतले असतात.
हा, मार्केट आणि कोकणातले म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ असतात आपल्याकडे, जसं करून कमी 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 प्राइस मध्ये काय काय गोष्टी आपण मिळतात त्या.
बरोबर. काय काय गोष्टी, मार्केट रेट्स काय असतात, मार्केट वेगवेगळे मार्केट पाहिजे असतील तर जाऊन याच्या चॅनलला चेक करू शकता, दिल मिरगळ.
हा हा, आणि हा मार्केट, हॉटेल्स वगैरे किंवा कोकणातल्या पण असतात आपल्या व्हिडिओ, मिक्स आहे कंटेंट पूर्ण.
बरोबर. बरोबर. आणि अजून एक आपला भाऊ बघा, अनिल मावळणकर.
नमस्कार.
अनिल, काय म्हणतोय, मार्केट कसं आहे मुंबईचं सध्या?
हा, चाललंय जरा नरम नरम आहे.
ह्याचे हा ह्याचं देखील मार्केट आणि इकडचे थोडस आता गणपतीच्या हिशोबाने काही लाईट्स वगैरे पाहिजे असतात तर याचं देखील चॅनल जाऊन चेक करू शकता, अनिल मावळणकर ब्लॉग्स.
हा हा
तुझं काय चॅनल आहे? काहीच नाही, पप्पाकडे बघतो.
असं झालंय खायला.
चला, मस्तपैकी आता मिसळ खायला आलोय. दादरला खरं तर शॉपिंगला आलो होतो.
हा, शॉपिंग.
हा, शॉपिंग झाली आपली बऱ्यापैकी आणि खायला बसलो होतो. शॉपिंगचा काही व्हिडिओ आपण आता काही गडबडीत बनवला नाहीये, पण मजा आली भेटून. चला खाऊन घेऊया आणि मग घरच्या दिशेने निघूया. चला मंडळी, मिसळ खाऊन झाली आहे आणि आता घरच्या दिशेने होतो. अनिल सोबत आहे. अनिल म्हणाला आपण आज क्रॉफर्ड मार्केटला जाऊया लाईट बघायला. योगेश असे आमचे मित्र आहेत, त्यांची आठवण येते दादरला आल्यावरती, कारण त्यांच्याबरोबरचा म्हणतात ना हॉटेल शोधण्याचा मजेशीर किस्सा घडला होता, त्याच्यामुळे ते आठवणीत आहेत.
हा. अरे जबरदस्त, खूप मजा आलेली.
जबरदस्त मजा आलेली. एक हॉटेल शोधायला अख्खं दादर फिरलेलो आणि शेवटी मिळालं नशिबाने, पण त्याच्यासोबत 2 तास फिरावं लागतं.
हा.
चला आता आपण दादरच्या गल्ली बोळातून आपण फिरत फिरत थोडंसं शॉपिंग करत घरच्या दिशेने निघतोय. चला आता मंडळी आपण दादर मार्केट आलोय. कुठे?
छबीलदास. छबीलदास.
छबिलदास रोड. इथूनच सगळ्या गणेश उत्सवासाठी डेकोरेशनच्या वस्तू वगैरे छान मिळतात ना इथे. अनिलला माहिती आहे सगळं.
हा, इथे सगळं स्वस्त दरात मिळतं.
हे बघा मुंबईचं मार्केट बघा कसं गजबजलंय.
हा, बोला.
संध्याकाळी भरपूर गर्दी असते ना, पाय टाकायला जागा नसते.
अरे तुमचं जबरदस्त होत. हा, खूप गर्दी.
आता येत्या 2-3 दिवसात, हा थोडे दिवस राहिले तर मार्केट एकदम गजबजून निघेल.
आता थोडेच दिवस राहिलेले आहेत.
बापरे, ह्याला मोरपिंक कुठे भेटले? कुठला मोर मारला?
मुंबईची मार्केट बघा कशी गजबजलेली आहे वस्तूने. Thank you Anil. आहे चल पटकन. जाम धावपळ झाली नाही? Thank you. अनिलचा सपोर्ट भेटला आपल्याला, त्याच्यामुळे पटापट झाल्यात गोष्टी. चला गावाला चला. मंडळी, धावत पळत दिवा स्टेशनला आलोय. कसं आलोय ते तुम्ही बघितलं. आत्ता निघालोय गावी आईला घेऊन. दिवा रत्नागिरी पॅसेंजरने 50104, सॉरी 50103 गाडी नंबर आहे. चला, दिवा पॅसेंजरचा प्रवास सुरू होणार आहे. ही आपली ट्रेन आहे. ट्रेन पकडूया. जागा पकडली आहे आपल्या मित्राने. चला, प्रवासाला सुरुवात झाली आहे गावाकडच्या. ट्रेन फायनली सुटली आहे, दिवा रत्नागिरी पॅसेंजर. या पॅसेंजरने प्रवास करताना नेहमीच आहे ना मंडळी, थोडंसं उशीर होतो, त्याच्यामुळे फारशी गर्दी नसते. रात्री अपरात्री म्हणतो ना आपण गावालाच पोहोचतो. जवळजवळ आम्हाला पोहोचायला 12 वाजतील कडवई रेल्वे स्टेशनला. त्यानंतर ही रत्नागिरीपर्यंत ट्रेन आहे. सो उशिरापर्यंत जरी पोहोचली तर 1 वाजेपर्यंत पोहोचते. फायनली प्रवासाला सुरुवात झाली आहे.